भीमाशंकरची वारी हे म्हणजे पहिल्यापासून मी सोमवारचे उपवास करत होतो. शहाण्णवपासून.
बर.
माझ्या भाऊ पहिल्यांदा जात होता, कारण आमच्या तिथला पेणचा ग्रुप होता, पेण पनवेल, त्यांच्याबरोबर मी सुरुवात केली.
हं.
नंतर अविरत ही तीस वर्ष माझी ही वारी चालू आहे. पूर्वी आम्ही श्रावण सोमवारीच जायचो, म्हणजे रविवारी इथून निघून श्रावणाचं, पण श्रावण सोमवारी तिथं गर्दी जास्त व्हायली. इतकं लवकर जाऊनसुद्धा, इतकं चढून जाऊन, कष्ट करून जाऊन फक्त कळसाचं दर्शन मिळायला लागलं. मग आम्ही श्रावणामध्ये मधला वार घेतला, त्यामुळं आम्हाला आता दर्शन वगैरे सगळं मिळतं. दर्शन घेतल्याशिवाय आम्ही खाली येत नाही. वारीमध्ये किंवा दुसऱ्या वारीमध्ये खूप दम लागायचा, खूप धाम दम लागायचा, आपल्याला होईल का नाही, कारण त्यातल्या पायऱ्या वगैरे नाहीत, मोठे मोठे दगडं आहेत, नी कॅप घालून चढावं लागतं, असं उंच उंच पायऱ्या आहेत.
अच्छा.
पण आता नंतर नंतर पाच सहा वर्षापासून काहीच वाटत नाही, म्हणजे जसं तुम्ही एक छोट्या गावाला जाऊन आल्यासारखं वाटतंय. अगदी दम लागत नाही, काही नाही, काही नाही.
नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. भारतातल्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आपल्या महाराष्ट्रात पुण्याजवळ भीमाशंकर येथे आहे. साधारणतः समुद्र सपाटीपासून तीन साडेतीन हजार फुटांवरती हे भीमाशंकर ज्योतिर्लिंग आहे. भीमाशंकरला रस्ता मार्गेही जाता येतं आणि आपण तो डोंगर चढूनही जाता जाऊ शकतो. डोंगर चढून जाण्यामध्ये आपल्या शारीरिक क्षमतेची कसोटी तर लागतेच, पण सभोवतालचा निसर्गरम्य परिसर आपल्याला मोहित करतो. डोंबिवलीचे जयंत काशिद दरवर्षी श्रावणामध्ये भीमाशंकरला जात आहेत. यंदाच्या वर्षी नुकतीच त्यांची तिसावी भीमाशंकर वारी पार पडली. श्रावण सोमवारच्या निमित्तानं आपण जयंत काशिद यांच्याशी बातचीत केली. भीमाशंकर वारी अ, तुमची कधी सुरू झाली?
भीमाशंकरची वारी हे म्हणजे पहिल्यापासून मी सोमवारचे उपवास करत होतो आणि बारा ज्योतिर्लिंग आहेत म्हणून पंच्याण्णव शहाण्णवपासून माझ्या भाऊ पहिल्यांदा जात होता, कारण आमच्या तिथला पेणचा ग्रुप होता, पेण पनवेल, त्यांच्याबरोबर मी सुरुवात केली.
हं. बर. हं.
नंतर अविरत ही तीस वर्ष माझी ही वारी चालू आहे. फक्त करोनाचा एक वर्ष गॅप गेला.
हे का म्हणजे मनात का आलं, म्हणजे ह्याच्यातला उद्देश काय होता?
धार्मिकता पण आहे, कारण मी शिवाला जास्त मानतो. दुसरी गोष्ट, ट्रेकिंग हे श्रावणातलं बेस्ट ट्रेकिंग असतं, तिथे थोडं अवघड आहे. ह्याच्यापूर्वी आम्ही रात्री ट्रेकिंग करायचो, त्यावेळेला आमचा सत्तावीस अठ्ठावीस जणांचा ग्रुप होता, आता तो कमी झाला आहे.
हं. साधारणतः दरवर्षी तुम्ही जेव्हा जाता तर श्रावण सोमवार म्हटल्यानंतर तिथे प्रचंड गर्दी असणार, तर तुम्ही श्रावण सोमवार टाळून दर्शनाला जाता?
पूर्वी आम्ही श्रावण सोमवारीच जायचो, म्हणजे रविवारी इथून निघून श्रावणाचं, पण श्रावण सोमवारी तिथं गर्दी जास्त व्हायली. इतकं लवकर जाऊनसुद्धा, इतकं चढून जाऊन कष्ट करून जाऊन फक्त कळसाचं दर्शन मिळायला लागलं. मग आम्ही श्रावणामध्ये मधला वार घेतला, त्यामुळं आम्हाला आता दर्शन वगैरे सगळं मिळतं. दर्शन घेतल्याशिवाय आम्ही खाली येत नाही.
तर तुम्ही कुठल्या मार्गाने जाता?
तसं भीमाशंकरला जाण्यासाठी तीन मार्ग आहेत.
बर.
पहिल्या वर्षी आम्ही नांदगाव मार्गे गेलो होतो.
बर.
नंतर शिडी घाट पण आहे, शिडी घाटनी पण एकदा गेलो.
हां.
नंतर गव्हर्नमेंटने ते बंद करून टाकलं, कारण तिथं बरेच ॲक्सिडेंट व्हायले, म्हणून आम्ही गणेश घाटानेच जातो.
बर. पण मग गणेश घाट हा जरा त्या तुलनेत म्हणजे एखादा येणारा नवखा माणूस असेल तर त्याच्याकरता तो जास्त सोयीस्कर आहे असं म्हणता येईल.
सोयीस्कर आहे. हो, गणेश घाट फार सोयीस्कर आहे, थोडा सेफ आहे, अवघड आहेच, पण त्यातल्या त्या तिन्हीमधला हे सो सोयीस्कर आहे.
चं वय आता किती आहे आणि हा तुमचा ग्रुप कसा काय जमा झाला भीमाशंकरला जायचा?
माझं आता अडुसष्ट वय आहे. पूर्वी ऑर्केमध्ये माझा भाऊ होता आणि मी पण ऑर्केमध्ये होतो, त्यामुळे पतांगाचा सगळा एक ग्रुप होता.
बर.
नंतर दोन तीन वर्ष ते लोक आले. त्याच्यानंतर मी मग इकडं इंडोफिलला आलो.
हं.
मग त्याच्यानंतर आम्ही इंडोफिलचा ग्रुप तयार केला. आर एन डीची मुलं किंवा आणि जयेश मोतीची पण मुलं आपल्या डोंबिवलीमधले म्हणजे ते होते. नंतर नंतर एकदम ते कमी झाले. मग आम्ही आमचा ग्रुप आठ दहा जणांचा ग्रुप चालू झाला आहे.
भीमाशंकरला कसं जायचं याविषयी काय सांगाल?
भीमाशंकरला जाण्यासाठी एक रस्त्याचा मार्ग आहे आणि दुसरा म्हणजे तुम्ही नेरळ किंवा कर्जतवरनं रेल्वेने जाऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही ॲटो पकडायची, खांडस गावात जायचं, खांडस गावापासून ट्रेक चालू होतो. असे दोन मार्ग आहेत.
तुमची यंदा आता तिसावी भीमाशंकरची वारी झाली, दर्शन झालं. गेल्या तीस वर्षांमधला असा काही खास लक्षात आणण्यासारखा अनुभव काही सांगता येईल का?
हो, एक वर्ष असं झालं की सगळेजण येतो येतो म्हणले आणि ऐन टायमाला कोणी आलं नाही. शेवटी मी एकटाच होतो. मी एकटाच असल्यामुळं आणि मला दोस्त लगेचच मिळतात, ती त्यांच्याबरोबर मी चालायला सुरुवात केली. चालायला सुरुवात केल्यानंतर रात्रभर चालायचं होतं आम्हाला. पण गणेश घाटानंतर एक झाड पडलं, भरपूर पाऊस होता, अगदी बोललेला आवाज येत नव्हता. आम्ही गणेश घाटाच्या पुढं जायचा प्रयत्न केला, पण फिरून फिरून आम्ही परत गणेश घाटालाच आलो आणि तिथं मी आम्ही मुक्काम करायचा ठरवला. तेवढ्यात खालनं एक ग्रुप आला, त्यांच्याबरोबरीने चाललो आणि रस सकाळी म्हणजे पहाटे दोन अडीच वाजता आम्ही तिथं सुखरूप पोचलो. पण तो हॉरिबल अनुभव होता.
भीमाशंकरचं पूर्ण हे अरण्यच आहे, म्हणजे पूर्ण डोंगरातला रस्ता आहे. तर तिथे काही जंगली प्राणी म्हणा किंवा असं काही वाटेत असू शकतात, असतात किंवा तुम्हाला काही कधी?
नाही, तिथं असतात, तिथं बोर्ड पण लावलेले आहेत, पण तिथं सर्रास आम्हाला माकडं फार मिळाली, वानर.
अच्छा,
बाकी काही आम्हाला तर दिसलेलं नाही आहे.
तसा काही त्रास झाला नाही म्हणजे तुम्हाला.
नाही.
तीस वर्षांमधला जी तुम्ही पहिली वारी केली आणि आत्ताची तुमची नुकतीच झाली तिसावी वारी, या तीस वाऱ्यांमध्ये काय बदल झाला किंवा काय फरक पडला असं तुम्हाला जाणवतं?
ती पहिल्या वारीमध्ये किंवा दुसऱ्या वारीमध्ये खूप दम लागायचा, खूप धाम दम लागायचा, आपल्याला होईल का नाही, कारण त्यातल्या पायऱ्या वगैरे नाहीत, मोठे मोठे दगडं आहेत, नी कॅप घालून चढावं लागतं, असं उंच उंच पायऱ्या आहेत.
अच्छा,
पण आता नंतर नंतर पाच सहा वर्षापासून काहीच वाटत नाही. म्हणजे जसं तुम्ही एक छोट्या गावाला जाऊन आल्यासारखं वाटतंय, अगदी दम लागत नाही, काही नाही काही नाही.
नाही, हा तुमच्या बाबतीतला अनुभव झाला. मला विचारायचं आहे, तीस वर्षांमधले जे बदल तुम्हाला जाणवले का? म्हणजे
पिकनिक म्हणून बरेच लोक अर्ध्यापर्यंत, अर्ध्यामध्ये धबधबा आहे तिथपर्यंत येतात आणि परत जातात.
हं.
मला ह्या वर्षी एक विशेष वाटलं की तिथे एक संस्था आहे, आता कोणती संस्था मला माहीत नाही, ते सगळं साफ करतात.
हं.
बिस्किटाचे पुडे किंवा अजून काही रॅपर्स आहेत किंवा काही बाटल्या आहेत, ते सगळ्या गोळा करतात. एकदम हा ट्रॅक, या वर्षीचा ट्रॅक एकदम छान, म्हणजे स्वच्छता होती हे मला जाणवलंच. या वर्षी काहीच होत नव्हतं आणि तिथं डस्टबिन पण बऱ्याच ठेवल्या होत्या आणि स्वयंसेवी संस्थेने पूर्ण आम्ही आम्ही सुद्धा त्यांना हे केलं की तुम्ही खरंच छान काम करा, अप्रिशिएट केलं खा. आणि कुठेही वाटेत आम्हाला रॅपर्स दिसले नाहीत. नाहीतर पूर्वी आम्हाला रॅपर्स आहेत म्हणजे हाच रस्ता आहे असं समजून आम्ही पुढे जायचो.
भीमाशंकरचा डोंगर चढणं एकतर रस्ता मार्गे भीमाशंकरला जाता येतं किंवा मला वाटतं कर्जत मार्गे आपण भीमाशंकरचा डोंगर चढू शकतो. तर त्याबद्दल जरा माहिती द्या की कर्जत मार्गे जायचं असेल तर कसं जाता येतं?
कर्जत मार्गे जायचं असेल किंवा नेरळ मार्गे जायचं असेल तर तुम्हाला तिथून ॲटो पकडावे लागतात आणि तिथून खांडसला जायचं. म्हणजे आम्ही काय करतो, आदल्या दिवशी जातो, त्या खांडसचे एक पाटील आहेत त्यांच्या घरी राहतो आणि सकाळी चार वाजता सुरुवात करतो आम्ही. पूर्वी पूर्वी आम्ही फक्त रात्रभर चालायचो, म्हणजे थांबलोच नाही आम्ही. रात्रभर जायचं, तिथं सकाळी साडेपाचची आरती घ्यायची आणि मग माघारी यायचं. आम्ही रात्रीचा ट्रॅक बंद केल्यामुळं आमचा अर्धा ग्रुप कमी झाला, कारण त्यांना रात्री हवं होतं.
बर, ओके.
आम्ही ते माळींचं प्रकरण झाल्यापासून आम्ही रात्रीचा ट्रॅक बंद केला, आता पहाटेचाच.
हं. ते नवखी मंडळी आहेत त्यांना काय सल्ला द्याल की
आपण जाताना पहिल्यांदाच बॅटरी ही कंपल्सरी आहे. कमीत कमी सामान असावं, म्हणजे अक्षरशः कपड्याचा एकच जोड असावा, कारण आपण तिथं धबधब्यावर आंघोळ वगैरे करतो. इतर सामान काही घेऊ नये, नाही तर बिस्किटचे पुडे एक दोन असले तरी पुष्कळ झालं, कारण तुम्हाला जास्त सामान असेल तर त्रास होतो. दोन्ही हात तुम्हाला रिकामे हवेत, एका हातात काठी असते, दुसऱ्या हातात बॅटरी असते.
ते काठी आवश्यक आहे जवळ बाळगणं?
काठी ही आवश्यक आहे. आपला तिसरा पाय आहे, त्याच्यामुळं पाया गुडघ्याला अजिबात ताण येत नाही.
भीमाशंकरचा डोंगर चढणं किंवा कुठल्याही अशा ट्रेकला जाणं म्हणजे पदभ्रमण करणं, गिरिभ्रमण करणं ही त्या व्यक्तीच्या शारीरिक क्षमतेची परीक्षा आहे, कसोटी आहे, असं तुम्हाला वाटतं का?
खरोखर आहे, जर भीमाशंकरचा एकदा जरी ट्रॅक केला वर्षातून तर तुमची शरीर म्हणजे आमचे डॉक्टर सांगायचे आमच्या कंपनीचे की तुम्ही तुमचे सगळ्या ब्लॉकेज वगैरे सगळे दूर होऊन जातात आणि तुमचं शरीर वर्षभर फिट राहतं. आणि ॲक्च्युली टेस्टिंग आहे हे शरीराचा स्वतःचा फिटनेसची टेस्ट या.
स्वतःच्या फिटनेसचं, शारीरिक क्षमतेचं. सर्वसामान्य किंवा नवखा माणूस ज्यांनी आत्तापर्यंत कधी पदभ्रमण, गिरिभ्रमण किंवा ट्रेकिंग केलेलं नाही, तोही गणेश घाट मार्गे येऊ शकतो, चढू शकतो.
हो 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 गणेश घाट एकदम सेफ आहे.
बरं, हे अवघड किती आहे? म्हणजे एखाद्या नवख्या माणसाला वाटलं की ज्यांनी आत्तापर्यंत कधी ट्रेकिंग, हायकिंग केलेलं नाही आहे, त्यांनी जर मनाशी ठरवलं तर तो करू शकतो का?
नाही, ऑर्डिनरी ट्रॅकिंग आणि ह्या ट्रॅकिंगमध्ये खूप फरक आहे. हा खरंच अवघड आहे, पण मनात आणलं तर सोपा पण आहे. दगडं वगैरे मोठी मोठी दगडं असतात, ते चढून हे करून रस्ता चुकण्याची भीती असते. आता मला तीस वर्ष झाले, त्यामुळे मी रस्ता चुकत नाही आहे. पण डावा किंवा उजवा, तुम्ही जर उजवा घेतला तर नक्कीच तुम्ही फसला म्हणून समजायचं. हा नेहमी डाव्या बाजूनीच चालायचं, कुठलाही टर्न आला तर डावाच घ्यायचा.
बर, अच्छा.
या पद्धतीने गेला तर तुमचा ट्रॅक आहे कधीच चुकत नाही.
तीस वाऱ्या आत्तापर्यंत झालेल्या आहेत. या वाऱ्या अशाच आणखीन यापुढे सातत्याने सातत्याने चालत राहो यासाठी तुम्हाला शुभेच्छा.